एक मे पासून या राशी होणार गडगंज श्रीमंत. बारा वर्षानंतर गुरु शुक्राची युती होताच होऊ शकतील या राशी मालामाल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी ग्रहांच्या गोचरामुळे अनेकदा ग्रहांची युती होते. असंच येत्या काळात आता ग्रहांची युती होणार आहे. ज्योतिषीय गणनेनुसार गुरु आणि शुक्र वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. वृषभ राशीमध्ये शुक्र आणि गुरुचा संयोग जवळजवळ बारा वर्षांनी होणार आहे आणि ही युती मे महिन्यात होणार आहे. वृषभ राशीतील या दोन ग्रहांची युती तीन राशींसाठी अतिशय शुभ ठरू शकते आणि या युतीमुळे या राशींना भरपूर पैसा मिळण्याची शक्यता आहे. आता आपण पाहणार आहोत या भाग्यवान राशी. त्यापैकी प्रथम राशी म्हणजे मेष राशी होय. मेष राशीच्या लोकांसाठी गुरु आणि शुक्राची युती अधिक फायदेशीर ठरणार आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांना भरपूर आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. तुमचा अडकलेला पैसा तुमच्याकडे परत येऊ शकतो. नोकरीमध्ये असणाऱ्या लोकांचा या काळामध्ये पगार वाढू शकतो. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला सिद्ध होऊ शकेल. व्यवसायामधून तुम्हाला उत्तम पैसा मिळू शकेल. मेष राशीच्या लोकांना या दोन ग्रहांच्या युतीमुळे अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच करिअरमध्ये उत्तम प्रगती होईल. वृषभ राशीच्या लोकांसाठी सुद्धा गुरु आणि शुक्राची युती अत्यंत लाभदायी ठरेल. कौटुंबिक नात्यामध्ये गोडवा राहू शकतो. कामाच्या ठिकाणी प्रगतीची शक्यता आहे. नोकरदारांचे पगार वाढतील. याशिवाय वृषभ राशीच्या लोकांना मुलांकडून चांगल्या बातम्या मिळू शकतील. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतील. या काळामध्ये तुमची बचत वाढून तुम्ही एखादी मालमत्ता खरेदी करू शकता. तुमच्या कुटुंबातील वातावरण आनंदी राहू शकेल. त्याचप्रमाणे तिसरी राशी म्हणजे सिंह राशी होय. सिंह राशीच्या लोकांसाठी शुक्र आणि गुरुचा संयोग करिअरमध्ये खूप मोठं यश मिळवून देईल. समाजामध्ये सिंह राशीच्या लोकांचा मानसन्मान वाढू शकतो. शुक्राच्या कृपेने सुखसुविधांमध्ये चांगली वाढ होऊ शकते. या काळामध्ये तुमचे नशीब तुम्हाला पूर्ण साथ देईल आणि त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमची रखडलेली कामे आता पूर्ण होऊ शकतील. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला उत्तम लाभ मिळतील. तसेच या काळात वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ तुम्हाला मिळू शकेल.